शिरपूर तालुक्यातील वाघाडी लगत हार्वेस्टरच्या धडकेत 72 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू. शहर पोलीस ठाण्यात हार्वेस्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल. शिरपूर शहादा रस्त्यावरील तालुक्यातील वाघाडीजवळ हार्वेस्टर मशीनने दुचाकीला धडक दिल्याने 19 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. या अपघातात चांसे येथील 72 वर्षीय वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. अपघात प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात हार्वेस्टर चालक धनसिंग प्रेमसिंग सिसोदिया, राहणार रमगाडा, पोस्ट चेनपूर, तालुका वाडी, जिल्हा रायसेन, मध्य प्रदेश याच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोकुळबाई बाबुराव सोनवणे, वय 72, राहणार चांसे, तालुका शिरपूर असे या अपघातात मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी मयत महिलेच्या नातू सुमित राजेंद्र सोनवणे याने शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. शिरपूर तालुक्यातील चांसे येथील गोकुळबाई बाबुराव सोनवणे या महिलेला गुडघ्याचा त्रास असल्याने तिला तिच्या नातवाने MH 39 M 6160 क्रमांकाच्या दुचाकीने शिरपूर शहरातील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये 19 एप्रिल रोजी सकाळी उपचारासाठी आणले होते. दरम्यान उपचार करून सदर क्रमांकाच्या दुचाकीने चांसे येथे घरी परत जात असताना शिरपूर शहादा रस्त्यावरील वाघाडीलगत सुभाषनगर रस्त्याच्या पुढे मागून येणाऱ्या GJ 19 AH 0813 क्रमांकाच्या भरधाव हार्वेस्टरच्या वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यात वाहनाच्या मोठ्या चाकाखाली गोकुळबाई आल्याने गंभीर जखमी झाली. तिला तात्काळ जखमी अवस्थेत उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असता डॉक्टर हिरेन पवार यांनी तपासून गोकुळबाई सोनवणे या महिलेस मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे PSI Suresh Sonawane, police head constable Sunil Jaware, police constable Gopal Mali, Shantilal Pawara यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करून ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली होती. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात हार्वेस्टर चालक धनसिंग प्रेमसिंग सिसोदिया याच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास PSI Suresh Sonawane हे करीत आहे.